नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण मूठभर कोथिंबीर आणि 1 कप ज्वारीचं पीठ वापरून ना अतिशय पौष्टिक नाश्ता करणार आहोत. आता हा नेमका काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा 1 कप इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण रोज भाकरीसाठी वापरतो ते, आणि एक मूठभर इतकी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर छान नीट करून घेतलेली आहे, म्हणजे खुडून घेतले. तर साधारण एक मूठभर इतकी हे कोथिंबीर घेतले. कोथिंबीरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता ही कोथिंबीर ना छान प्रकारे अशी धुवून हे चाळीमध्ये ठेवले, म्हणजे पाणी निथळलं जाईल ना. कोथिंबीर ना चिरण्याच्या अगोदरच धुवून घ्यायचे, चिरल्यानंतर आपल्याला धुवायचे नाही. तर जर आपण ती बाजूला ठेवूयात, तोपर्यंत इथं खलबत्त्यामध्ये वाटण करून घेऊयात. त्यासाठी बघा 4 हिरव्या मिरच्या मधीतनं मोडून घेतल्यात, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच इतके जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं एक पाव चमच इतकं मीठ घातलेलं आहे. म्हणजे ना हे कुटायला लवकर मदत होते मीठ घातल्यामुळे, आणि जो मिरचीचा ठसका असतो ना तो सुद्धा येत नाही आपण ह्याच्यामध्ये मीठ घातल्यामुळे. आता इथं मिरची मी भाजून घेतली नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही मिरची इथं भाजून कुटलात ना तरीसुद्धा चालेल. तुम्ही मिक्सरला लावून हे बारीक करून घेतला तरी चालेल, पण असं ठेचल्यामुळे ना ह्याची चव आणखीन वाढते. छान असं भरडच आपल्याला हे असं अद्दू करून घ्यायचं आहे, जास्त बारीकसुद्धा करून घ्यायचं नाही. इथं हा आपला मिरचीचा ठेचा तयार झाला. आता बाजूला ठेवूयात, तुम्हाला दाखवतेच पुढे वापरायचा कुठे. आता कोथिंबीरमधलं छान प्रकारे पाणी हे निथळलेलं आहे. कोथिंबीर बघा अशी गावठी देशी घ्यायची, जी की ब्रेड जी असते ना मोठ्या पानाची, तिला काय वास कमी असतो, कमी म्हणजे अगदी नाही वास म्हटला तरी चालेल, पण ही बारीक अशी जी कोथिंबीर असते ना तिला सुगंध छान असतो, म्हणजे थोडी जरी टाकली ना तर भरपूर होते. तुम्हाला हवं तर कोथिंबीरचा पाठीमागचा देठ असतो बघा, तो सुद्धा ह्याच्यामध्ये घेतला तरी सुद्धा चालेल, पण मी एका वाटणामध्ये ना त्याचे देठ वापरलेत म्हणून इथं माझ्याकडे काही कोथिंबीरीचे देठ नाहीत. आता होता होईल एवढी बारीक अशी आपल्याला ही कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. बघू शकता छान प्रकारे एकसारखी इथं आपली ही कोथिंबीर चिरून झाली. आता चिरलेली कोथिंबीर आपण बाजूला ठेवून घेऊयात. तर इथं ना आपण पीठ मळणार आहोत, त्याच्यासाठी एक भांडं घेऊयात. आपण सुरुवातीलाच बघा दाखवलेलं होतं जे की ज्वारीचं पीठ, तर इथं 1 कप इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता कोथिंबीरीचं प्रमाण सांगायला गेलं तर 1 कप ज्वारीचं पीठ होतं, त्याच्यासाठी 1 कप इतकी कोथिंबीर घेतले. आणि बघा आपण जो ठेचा ठेचून ठेवला होता ना तो इथं साधारण 1-1.5 चमच इतका घातला आहे, थोडंसं मी बाजूला ठेवलेलं आहे. चवीनुसार मीठ साधारण अर्धा चमच इतकं, 1 चमच इतकी देशी तीळ घातले, पाव चमच इतकी हळद, त्याचबरोबर पाव चमच इतका ओवा हातावरती चोळून घालणार आहोत. आता इथं मी हिरव्या मिरचीचा वापर केल्यामुळे लाल तिखट वापरलेला नाही, तुम्हाला हवं तर लाल अर्धा चमच इतकं लाल तिखट वापरलात ना तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये पोहे खायचा चमचा असतो ना तो 1 चमच इतकंच तेल घातलेलं आहे. आता हे सर्व आपण हाताने छान असं मिसळून घेणार आहोत, म्हणजे सगळा मसाला पिठामध्ये, त्याचबरोबर आपण तेल घातलं ते पिठाला सगळीकडे लागायला हवं ना, म्हणून आपल्याला सुरुवातीला ना हातानेच असं छान प्रकारे चोळून घ्यायचं आहे.
आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. तुम्हाला थोडक्यात अंदाज तरी आलाच असेल आजच्या रेसिपीचा.
इथं
आपण ना ज्वारीच्या पिठात भरपूर कोथिंबीर घालून उन्हाळा स्पेशल धपाटे करत आहोत. अगदी छान चविष्ट लागतात बरं का. आता धपाटे करण्यासाठी मी इथं ज्वारीचंच पीठ वापरलं.
पण
जर तुमच्याकडे सगळे पीठ असतील ना, म्हणजेच की बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, नाचणीचं पीठ, तांदळाचं पीठ, बेसनचं पीठ, ही सर्व पीठं ना पाव पाव कप घेऊन बाकीचं सगळं हे मटेरियल टाकून ना तुम्ही थालीपीठं किंवा हे धपाटे करू शकता. पण ही सगळी पीठं गोळा करण्याऐवजी ना तुम्ही एकदाच भाजणी करू शकता. म्हणजे एकदा थालीपीठची भाजणी केलात ना तर अगदी 3 महिने खराब होत नाही.
म्हणजे
थालीपीठची भाजणी असेल तर त्याच्यामध्ये फक्त आपल्याला साहित्य घालून पीठ मळून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटाच्या आतमध्ये इथं खाण्यासाठी थालीपीठं तयार.
थालीपीठची
भाजणी ह्याचा व्हिडिओ हवा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. मी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ केलेत, म्हणजे मुळ्याचे थालीपीठ, त्याचबरोबर मेथीचे थालीपीठ, कांद्याच्या पातीचे थालीपीठ, ह्या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, पाहायला विसरू नका.
आता इथं मी ना
कोथिंबीरीचे धपाटे करत असल्यामुळे भरपूर असे कोथिंबीर वापरली, पण तुमच्याकडे कुठलीही पालेभाजी असेल ना, जसं की मेथी, पालक, ओला कांदा, ओला कांद्याची पात किंवा आपण रेग्युलर भाजीसाठी वापरतो तो कांदा, म्हणजे तसं बघायला गेलं तर मुले पालेभाज्या खायला नको म्हणतात. मग ह्या धपाट्यांमध्ये बारीक चिरून जर वापरला ना तर कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये त्यांच्या पोटामध्ये जाण्यास मदत होते.
इथं ना मी
पारंपरिक पद्धतीमध्ये ना हे धपाटे केलेत, ज्याच्यामध्ये कांदा वापरत नाहीत. कांदा वापरला नसल्यामुळे ना अगदी 4 ते 5 दिवस हे धपाटे खराब होत नाही. प्रवासात न्यायचे असतील तर असेच धपाटे करा, पण खायचे असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही कांदा घालून गरमागरम खाऊ शकता. पीठ छान असं जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं मळून घेतलं. आता ह्याचे ना 4 इतके मध्यम आकाराचे उंडे करून घेतले, जसे आपण चपातीला करतो ना तसा. आता आपण धपाटा थापून घेणार आहोत. तो म्हणजे बघा कसा, पोलीपाट घ्यायचा, त्याच्यावरती ओला कॉटनचाच रुमाल घ्यायचा. आपण तयार केलेला उंडा ह्याच्यावरती ठेवून ना पाण्याचा हात घ्यायचा आणि हा धपाटा असा थापून घ्यायचा. हाताला मिश्रण चिटकतंय असं वाटलं की थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि थापून घ्यायचा. जास्त जाड ठेवायचं नाही, नाहीतर भाजायला जरा वेळ लागतो आणि आतून जरा कच्चा राहण्याचा चान्सेस असतात, म्हणून असा जरा पातळच धपाटा थापून घ्यायचा. ह्याला अशी भोकं करून घ्यायची, म्हणजे हा धपाटा ना छान प्रकारे भाजला जातो.
आता हे धपाट्याला ना
वरून थोडेसे आपण देशी तीळ भुरभुरून घेऊयात, म्हणजे त्याची चव आणखीन वाढेल आणि खाण्यासाठी सुद्धा पौष्टिक असे आपले हे धपाटे तयार होतील. वरून थोडंसं आपण बोटाने दाबून घेणार आहोत, म्हणजे ना ते ह्या धपाट्यांना चिटकून बसतील. आता असा रुमाल आपल्याला उचलायचा आहे. तवा बघा अगोदरच गरम करायला ठेवलेला होता. तव्यावरती थोडंसं तेल सोडूयात आणि असा रुमाल उचलायचा आणि हा पालथा घालायचा बघा ह्या पद्धतीने. आता वरून धपाटा असा थापायचा आणि रुमाल उचलायचा, पण रुमाल मात्र कॉटनचाच वापरायचा बरं का. आता आपण जिथं छिद्र हे भोकं केली ना त्याच्यामध्ये आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे आणि कडेने सुद्धा आपण तेल सोडून घेऊयात. गॅस मध्यम ठेवून हा धपाटा भाजून घ्यायचा. गॅस फास्ट ठेवला तर रंग लगेच येईल, पण आतून मात्र कच्चे राहतील आणि लवकर खराब होतील हे चांगले भाजले नसल्यामुळे. आता बघा एक बाजू आपल्याला भाजल्यासारखी वाटली की साईड ह्याची पलटी करून घ्यायची. वाव, रंग बघा किती सुरेख छान असा आलेला आहे. बघा उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळा म्हणलं की जास्तीचं जेवण जेवू वाटत नाही किंवा किचनमध्ये आपल्याला सुद्धा जास्तीचा वेळ जेवण बनवू वाटत नाही. मग तुम्ही असे झटपट हे धपाटे बनवू शकता.
अगदी खायला चवदार लागतातच, पटकनसुद्धा होतात आणि पोटभरीचा सुद्धा हा नाश्ता किंवा जेवणासाठी सुद्धा तुम्ही करू शकता हे धपाटे. बघा दोन्ही बाजूनी असा रंग येऊसपर्यंत ना आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला आणखीन एक थापून दाखवते. बघा पुन्हा आपल्याला जो रुमाल आहे तो ओला करून घ्यायचा आहे. खाली पाणी टाकून आपण तयार केलेला उंडा याच्यावरती ठेवून ना पाण्याचा हात घेऊन हा धपाटा थापून घेणार आहोत. कोणाकोणाला लहानपणीची आठवण आली ना नक्की कमेंट करून सांगा, काय ते लहानपणीचे दिवस होते. ही माझी आजी गरमागरम असे चुलीवरती धपाटे करायचे. त्या धपाट्या इतकी चव तर ह्याला येणारच नाही. कारण का सांगू का, त्यावेळेस ना सगळं फ्रेश ताजं आणि रानातलं असायचं. म्हणजेच की ज्वारीचं पीठ हे घरचंच असायचं, ज्वारी घरची असल्यामुळे. त्याचबरोबर ही कोथिंबीर आहे, तिला आमच्याकडे ना म्हणजे माझी आजी तर अजूनपर्यंत कोथिंबीरच म्हणते. तर तिला म्हटलं ना आजी आज धपाटे खाऊ वाटायला लागले, तर रानामध्ये गेलीच बघा. मिरची, कोथिंबीर, त्याचबरोबर ओला कांदा, ओल्या कांद्याची पात, तीळ किंवा लसूण हे सगळं घरचं असायचं. त्यामुळे हे धपाटेसुद्धा छान चविष्ट लागायचे. आणि खरंच ते धपाटे खायला इतके चवीला छान लागायचे. आणि धपाटे म्हटलं की दही आलंच आणि लोटक्यात लावलेलं दही. म्हशी घरच्या असल्यामुळे दहीसुद्धा अगदी घरचंच, विकतचं काहीच आणायच्या भानगडीत नाही. आणि त्यात आणि भांडणंसुद्धा, चुलीभोवती सगळी ताटं घेऊन बसायचं आम्ही भावंड, की पहिला हा धपाटा झाला की माझा, तो म्हणायचा माझा. ते चुलीवरचे धपाटे किती जरी खाल्लं ना तर खाऊशीच वाटायचे, पोट भरले असं वाटायचंच नाही. असो, पण आता सिटीमध्ये राहत असल्यामुळे आपल्याकडे कुठे आली हो चूल, त्यामुळे इथं मी गॅसवरतीच करून घेतले. अजूनपर्यंत सुट्टीला गावाला गेल्यानंतर ना हे धपाटे खाल्ल्याशिवाय ती काही सोडत नाही बरं का.
चला असो, पुढे वळूया.
आता बघा इथं 4 आपले हे धपाटे तयार करून झालेले आहेत. रंग बघा किती छान आलेला आहे, एकसारखे झालेत. आणि अगदी तुम्हाला मी सांगितलं 3 ते 4 दिवस हे धपाटे खराब होत नाहीत, पण 5 ते 6 दिवस पण टिकतात बरं का. हे मी ठेवून बघितलेले आहेत, खराब होत नाहीत. आपण ज्यावेळेस हा धपाटा तव्यामधून भाजल्यानंतर काढतो बघा, त्यावेळेस तो एखाद्या चाळणीवरती काढायचा, नाहीतर ना खालून ओलसर होऊन ना तो धपाट्याला वास येतो आणि जास्त दिवस टिकतसुद्धा नाही. हे धपाटे ना असे छान हडकून घ्यायचे, म्हणजे हे खराब होत नाहीत. गरमागरम डब्यामध्ये सुद्धा भरायचे नाही. मार्केटमध्ये वेगवेगळे पदार्थ आले जसे की पिझ्झा, बर्गर, पण ह्या धपाट्याची सर मात्र कशालाच येणार नाही. आता बघा इथं छान धपाटे, त्याचबरोबर लिंब मिरचीचं लोणचं आणि दही घेतले. हे सुद्धा धपाटे खाण्यासाठी खूप छान चविष्ट झाले, पण आजी इतके नाहीत. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि हो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही सुद्धा हे पौष्टिक धपाटे नक्की करून बघा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.